Manoj Jarange Patil बोलतात, आपण थेट जाऊया.
सगळं झालेलं आहे, फक्त अंमलबजावणी हा मराठ्यांच्या समोरचा प्रश्न आहे. त्यामुळे मराठी लढण्यासाठी आणि ती अंमलबजावणी मिळवण्यासाठी सज्ज आहे. मराठा समाजाला माझी महाराष्ट्रातल्या विनंती आहे की उद्या आपली बैठक आहे, त्या अगोदर कोणी कोणचं आंदोलन करू नका, शांत राहा. सगळ्यांनी शांततेनं घ्या, संयमानं आरक्षणाच्या आंदोलनाच्या बाबत सगळं संयमाने आणि शांततेने करायचं. उद्या आपला समाज आणि आपण सगळेजण मिळून पुढच्या आंदोलनाची कायमची दिशा ठरवणार आहे, कायम आंदोलनाची दिशा. त्यामुळं आपण सगळे ठरवूया, कारण आपल्याला जिंकायचं, आपल्याला हटायचं नाही आहे, आपल्याला जिंकायचं. आपण आत्तापर्यंत जिंकलेलो आहे. त्यामुळं मराठा समाजाला राज्यातल्या पूर्ण विनंती की उद्या 12 वाजता बैठक आहे, ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी उद्या बैठकीला यायचं आहे. परंतु माझं म्हणणं असं आहे की शक्यतो सगळ्यांनीच उद्याच्या बैठकीला अंतरवालीत या. लांबचे असतील तर रात्रीतून निघा, आज दमानं प्रवास करा, आणि जवळच्यांनी म्हणजे उद्या 12 वाजेपर्यंत पोहोचलात आपण तुम्ही तरी आपल्याला बैठक सुरू करता येईल. फक्त आंदोलनाची दिशा ठरेपर्यंत एकाही मराठा बांधवांना कोणतंही रात्री किंवा असं काही आंदोलन करू नका. दिशा ठरल्याच्या नंतर आपण सगळेजण मिळून आंदोलन करू, कारण विषय आपला थोडा राहिला आहे फक्त अंमलबजावणीचा, ते तर एका हिसक्यात आपण घेणार आहे, त्याची काळजी करायची नाही. आरक्षण आणि सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी झाल्याशिवाय ओबीसीतून आपण एक इंचही हटत नाही, तर आंदोलनही बंद होत नाही, त्याची काळजी करायची गरज नाही. हे कसं देत नाही त्याचं आपण बघू. फक्त उद्याची बैठक होईपर्यंत सगळे शांत राहा आणि सगळ्यांनी 12 वाजता बैठक केल्या. उद्या आंदोलनाची महाराष्ट्राच्या दिशा ठरवली जाणार
तुम्ही आंदोलनावर ठाम आहात, उद्या दिशा ठरवणार आहात, पण आज मुख्यमंत्र्यांनी गुलाल उधळलेला आहे आणि आज मराठ्यांसाठीचा दिवस हा सुवर्ण दिवस आहे आणि चांगला दिवस आहे असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे.
आहे. ते 100-150 जणांना आरक्षण लागतंय, ते दिलंय मुख्यमंत्री साहेबांनी, त्याबद्दल आम्ही त्यांचं मोठ्या मनानं कौतुक पण केलं ना, स्वागत पण केलं. मुख्यमंत्री साहेबांनी आणि सरकारनं आरक्षण दिले त्याबद्दल त्यांचं कौतुक आहे असं बोललो सुद्धा ना आपण. परंतु आणखीन आनंद राहिला असता की तुम्ही याबरोबर सगळ्या सोयऱ्यांची जर अंमलबजावणी केली असती तर अख्खा महाराष्ट्र तिकडे गुलाल घेऊन पळाला असता. आता त्यांना कोण करू देत नाही आहे की त्यांनाच काही अडचण आहे करण्यासाठी मुद्दाम, हे आता आंदोलन सुरू झाल्याशिवाय स्पष्ट होत नाही. जाऊ द्या, त्यांचं काय असं आम्हाला माहिती नाही, परंतु मराठ्यांची मागणी ती नाही. मराठ्यांची मागणी आहे की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण आणि सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी, कारण हे आरक्षण याच माझ्या गोरगरीब मराठ्यांनी दिलेलं आहे. कारण 100-150 जणांना लागतंय ते, त्यामुळं याच आंदोलनामुळे तो कायदा मागासवर्ग आयोग गठीत झालेला आहे आणि मराठा समाजाला ज्या 100-150 जणांना लागतंय, दोघा तिघांची मागणी होती त्यांच्यासाठी मिळालं आहे. पण त्याचबरोबर सगळ्या सोयऱ्यांना जास्तीचं महत्त्व देऊन त्याची अंमलबजावणी होईल अशा करोडो मराठ्यांना वाटलं होतं. मग मात्र गुलालात आणखीन मजा आली असती आणि तो गुलाल काय असतो मग मात्र मुख्यमंत्री साहेबांनाही दिसला असता, त्यांच्याही डोक्यावर तो नक्की पडला असता. परंतु कोणाचा दबाव किंवा काय माहीत नाही आम्हाला. तुम्ही सगळ्या सोयऱ्यांचा विषय बाजूला ठेवला आणि जे आरक्षणाची आवश्यकता नाही, जे मराठ्यांना पोरांना ते धोकादायक आहे तेच नेमकं दिलं गेलं. बघू, पण आम्ही मिळू, सरकारनं कसं देत नाही ते आम्ही बघू आणि अंमलबजावणी आम्ही मिळून दाखवू.
सरकारच्या वतीने तुम्हाला आवाहनही करण्यात आलेलं आहे की मराठ्यांसाठी हा योग्य निर्णय घेतला आहे आणि त्यानंतर पुढच्या काळात सुद्धा चांगला निर्णय घेतला जाईल. सगळे सोयऱ्यांच्या संदर्भातलं सुद्धा स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, त्यामुळं आंदोलन हाती घेऊ नये असं एक आवाहन केलेलं आहे.
पर्याय नाही ना आम्हाला. गोरगरीब मराठ्यांना आंदोलनाशिवाय पर्याय नाही. श्रीमंत मराठ्यांनी दोघा तिघांनी सांगितलं तर आधी विशेष अधिवेशन सुद्धा लागलं, कायदासुद्धा लगेच पारित पण झाला. खरं तर श्रीमंतांनी गरिबांना द्यायला पाहिजे होतं, तर हे आरक्षण 10% दिलेलं हे गोरगरीब मराठ्यांनीच दिलं आहे तुम्हाला.